मंडळी राम राम. तर शुभ सकाळ सर्वांना. सा- सकाळचे साडेपाच वाजलेले आणि बघा, आपण काल लेवल केली होती, कुठंही पाणी साचलं नाही, पण इथं थोडा खड्डा राहिला, त्याच्यात पाणी साचलं आहे. इकडं पण त्या दिवशी खूप पाणी साचलं होतं आणि दांड काढला, त्याच्यानं मस्त बाहेर पाणी गेलं आहे. आणि गाईचं चाललं आहे दाण खाणं. आणि बघू शकता पाणी मस्तपैकी पाणी पडलेलं आहे. काल लेवल केली ते तरी बरं झालं, म्हणजे त्या दिवशी पूर्ण पाणी आत येऊन असे डायरेक्ट साचली होती. आज मस्त म्हणजे पाण्याचा थेंब नाही आला आत. म्हणजे त्या दिवशी वारे वावदानामुळं पण खूप घाण झाली होती. खाय ना बाई, खाय ना. ए माऊली, काय झालंय खायला? तर चला, शेण वगैरे काढणं बाकी अजून.